यानंतर जळगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. प्रेमविवाह केल्याच्या रागातून वडिलांनी पोटच्या मुलीसह जावयावर गोळीबार केलाय. या गोळीबारात मुलीचा मृत्यू झालाय तर जावई गंभीर जखमी आहे. जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा शहरातली ही खळबळजनक घटना आहे. तृप्ती अविनाश वाघ असं मृत चोवीस वर्षीय तरुणीचं नाव आहे, तर अविनाश ईश्वर वाघ गंभीर जखमी झालेत. किरण अर्जुन मंगले असं गोळीबार करणाऱ्या पित्याचं नाव असून ते सीआरपीएफचे सेवानिवृत्त अधिकारी असल्याची माहिती आहे.
ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडले होते. तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेला आहे. आणि किरण मंगले हा रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत, सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे. ते लायसन्स.